पुष्पा आहे बाबा, तो नॅशनल खिलाडी नाही, इंटरनॅशनल खिलाडी आहे. त्यांना जे त्यांनी जशी करणी तशी भरणी, त्यांनी जे केलेलं याला कर्मा म्हणतात, त्यांना मिळालं.
महाराज.
ते मोठ्या प्रमाणात आशीर्वाद मिळाले ते केवळ आणि केवळ लोकांना केंद्रबिंदू मानून वाटचाल केल्यामुळं आज हा निकाल आहे. पण भारतीय जनता पक्ष आणि महायुती यांच्या माध्यमातून शिवाजी महाराजांचे विचार हे आचरणात आल्यामुळंच जे अभिप्रेत होतं लोकांना, ज्येष्ठांबद्दलचं निर्णय, माता भगिनींच्याबद्दलचा निर्णय आणि त्याचबरोबर तरुणांच्या बद्दलचे जे निर्णय, लोकांनी प्रगतीला मतदान केलं, लोकांनी सकारात्मक दिशेने वाटचाल करणाऱ्या लोकांना आशीर्वाद दिले. आजपर्यंत आता ह्या पुढं सुद्धा ह्याच्या परत कधी ही जे महाविकास आघाडी आहे, जे नकारात्मक दृष्टिकोनातनं त्यांनी वाटचाल केली, लोकांनी त्यांना जुगारून टाकलं आणि हे होणारच होतं. भविष्यकाळात या सर्वांनी विसरून जावं. राजकारण नाही तर महायुतीने फक्त समाजकारण केलं लोकांच्या हिताचं. आणि त्यामुळं आपल्याला माहीत आहे की आज जे मोठ्या प्रमाणात आशीर्वाद मिळाले ते केवळ आणि केवळ लोकांना केंद्रबिंदू मानून वाटचाल केल्यामुळं आज हा निकाल आहे. सर्व श्रेय हे लोकशाहीतले सर्व जे मतदार आहेत यांचा आहे. त्यांनी निर्णय घेतला, भविष्यकाळात त्यात बदल होणार नाही याची मला खात्री आहे. आणि महायुतीच्या माध्यमातून जास्तीत जास्त अजून लोकांच्या संपूर्ण समाजाची जास्तीत जास्त सेवा घडावी आणि घडणार याची मला खात्री आहे.
आपल्याला म्हणता येईल.
हा करिश्मा काय होता? काय कुठला करिश्मा कधी होता? लोकांसमोर पर्याय नव्हता म्हणून सगळे म्हणायचे करिश्मा करिश्मा. आज मला सांगा ना, काय ध्येय धोरण आहे काय? आजपर्यंत काय केलं? तंगड्या तंगडं घ्यायचं, त्याच्यात घालायचं आणि पाडापाडीचं राजकारणापलीकडे काय केलं सांगू द्या.
आणि त्यामुळं त्यांना त्यांची पोचपावती मिळाली. त्यांना जे त्यांनी जशी करणी तशी भरणी, त्यांनी जे केलेलं याला कर्मा म्हणतात, त्यांना मिळालं.
महाराज.
येणारच ना शेवटी. पुष्पा आहे बाबा, तो नॅशनल खिलाडी नाही, इंटरनॅशनल खिलाडी आहे. हे फार उंची गाठावी त्यांच्या माध्यमातनं, म्हणजेच आमच्या घराण्याच्या माध्यमातनं जास्तीत जास्त मी असेन, शिवेंद्रराजे असतील, जास्तीत जास्त लोकांची सेवा आम्ही करणार. कुठेही तिथं आम्ही कमी पडणार नाही. आम्ही यायलाच जमाय काय म्हणते येणारच का नाही? बघा, जे खोटं असतं ते फार काळ टिकत नाही. लोकांचं काय कोणी करतं काय माहिती. तुम्ही एका बाजूला म्हणता संविधानाला संविधान आपण मानलं पाहिजे, आणि दुसऱ्या बाजूने म्हणताय की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे. मग बसून ठरवा ना तुम्हाला काय पाहिजे. मग जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील असेल त्यांनी बसावा ना, ते बसले नाही. कुठे कुठे लोक, आणि कसं आहे, फार काही टिकत नसतं. लोकांचा विश्वास, हा आरक्षण नक्की मिळालं पाहिजे. पण मला सांगा, 23 मार्च 84चं जे नोटिफिकेशन का GR म्हणतात, GR पण नाही, नोटिफिकेशन, ते जर निघालं नसतं तर आरक्षणाचा मुद्दाच शिल्लक राहिला नसता. ते.